Good morning Aditi.
Good morning.
किती वाजलेत?
7:30.
7:30.
7:30.
हां.
एवढं लवकर का उठली मग आज?
स्कूलला जायचं.
<laughs> तर गुड मॉर्निंग मंडळी. तर फायनली बघा आजचा तो दिवस उजडलेला आहे की प्रिशा शाळेत चालली आणि मला कधी शाळेत जायचंय ह्या प्रश्नाचं उत्तर आज तिला भेटलेलं आहे. तर आज प्रिशा झोपलेली आहे अजून, कारण की प्रिशाची 9:30 वाजता शाळा आहे आणि आदितीची सकाळी 7:30 वाजता शाळा आहे. त्यामुळे सकाळी आदिती लवकर उठली आज, है ना? तर आज आदितीचा first day
New school.
new school. <laughs> तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, त्या दिवशी जे बुक्स वगैरे आणले होते ना, तर ते सगळे बुक्स वगैरे इथं <clears throat> cover वगैरे लावून मस्तपैकी पॅक करून ठेवले होतं, कारण की ते आता स्कूलमध्ये घेऊन जायचे होतं. आणि प्लस तिला बॅग पण घेतली आहे ना, नोंदी नोंदी वा पिंकवाली.
पिंकवाली. मोठी.
हां, तर या ठिकाणी बघा असा हा ड्रेस आहे तिचा आणि स्पोर्ट्सचा ड्रेस वेगळा आहे. तर आज रेग्युलर ड्रेस आहे, त्यामुळे या ड्रेसवरती जाणार आहे. आणि आज कोण येणार सोडायला? व्हॅनमध्ये जाणार आहे का पप्पा येणार सोडायला?
पप्पा येणार आहे आता.
आणि उद्या?
व्हॅन.
<laughs>
दोन पुण्या घालू ना.
ओके, चला कंटिन्यू करूया व्हिडिओ. ओके, तर मित्रांनो याप्रमाणे बघा आदिती रेडी झालेली आहे. येऊ मी सोडायला आजचे दिवस?
हां.
नक्की नक्की?
हां.
ओके, तर मी आजचे दिवस सोडायला जाणार,
तुम्हाला किती दिवस सोडायचे?
तेवढे दिवस सोडा.
सोडायचे सोडा.
<laughs> नाही नाही, व्हॅनवाल्यांसोबत ओळख करून देतो ना तुला. हां, टीचरची पण ओळख करून देतो, है ना मॅडम?
उभा एक.
खुश? <laughs> काय बाळा, प्रिशा अगोदर जाऊन बसलेली आहे. <laughs> चला चला बसा बसा, चला चला.
अदिती, काय एक्साइटमेंट कशी आहे बघा ना तुझी, डेंजर.
हा ना,
तुला किती दिवसापासून वाट बघत होती, स्कूलला कधी जायचंय, स्कूलला कधी जायचं.
स्कूलला जायचंय, स्कूलला जायचंय.
आज फायनली तो दिवस उजडला. किती एक्सायटेड आहे ती, स्कूल कधी येते, कधी मी पोहोचते. हे उंदीर काय करायलाय? प्रिशा, काय करायली तू?
काय प्रिशा, दादा इकडे इकडे इकडे.
कुठे? अरे मला कसं दिसेल तू इकडेच म्हणून?
आता लपली लपली.
अरे
हा इकडे इकडे इकडे.
बघू कुठे तर. ओय, मला अवघड होईल ना कॅमेरा पकडायला.
आदिती, व्हॅन मध्ये यायचं का मेट्रो मध्ये यायचं का पप्पा सोबत यायचं? भरपूर भरपूर ऑप्शन आहेत बघ तुला, भरपूर.
कशात यायचं स्कूलला?
व्हॅन तर मित्रांनो फायनली या ठिकाणी बघा आदितीची स्कूल आलेली आहे.
व्हॅन मध्ये यायचं म्हणते.
स्कूलचा नियम नाही वाटत इथं, आहे का नाही?
काय नाही काय.
आहे का? हा.
विश्वशांती गुरुकुल स्कूल कोथरूड.
<laughs> रोड चालू झाला नशीब.
हा, ह्या रोडचं काम चालू होतं मित्रांनो, तर त्यावेळेस रोड बंद होती. आता आज रोड चालू झालेला आहे. आदितीची फर्स्ट ट्रिप. हा, इथं व्हॅन आहेत, भरपूर व्हॅन आहेत इथं. आहे पिल्लो, स्कूलला पोचली. मग लाजायला काय झालंय? <laughs> बघ किती सारे बच्चे आहेत, है ना?
त्या उंदीर मामाला नाही जायचं वाटतं.
काय मंदिर मामा, तुला जायचं का नाही स्कूलला? नाहीच म्हणते. <laughs> बघ ना, आधी दिदी चालली स्कूलला छान छान.
नाही.
हा.
बरेच स्कूलमध्ये असणार आहे खेळणारे.
हा, बरेच असणार आहेत.
म्हणलं कोणते कोणते लागतात तेवढेच ठेवायचे.
हा ना, हा बस पण आहे बघ तिथं ते दादा पण रडायला लागला छोटा छोटा. बापरे.
मी नाही थांबला.
हा बघ हे आधी दिदीची स्कूल.
मला नाही जायचं.
हा बघ हे आधी दिदीची स्कूल, केवढी मोठी स्कूल आहे रे आदिती. चला आता आधी दिदीला मध्ये घेऊ, आता व्हिडिओ मध्ये नसेल अलाउड.
मध्ये एंट्री नाही वाटत
अच्छा.
मॅडम.
<laughs> काय प्रिशो, प्रिशो काय खायली तू?
मग दे.
वाव. तर मित्रांनो, आज जरा सकाळी आदितीला सोडायचं होतं म्हणून जरा, हा कुरकुरे पण येत,
पण.
धर.
तर आदितीला सोडायचं होतं ना सकाळी आज, त्यामुळं प्रिशाची आवरावरी बाकी आहे.
पाय का
तर आता
ती रडली असती, ती नको म्हणाली स्कूलला जायचं.
हा, तर अगोदर आदितीचं एक प्रकारचं ते ट्रेलर दाखवला की बघ आधी दिदी कशी स्कूलला चालली, बाकीचे बच्चे पार्टी कसे चालले, तर जरा तिला थोडंसं मोटिवेट केलं. आणि प्लस आपल्याला खायला तर लागतच आहे, है ना पिल्लो? एवढे मोठे जेम्स घेतले जाऊ की मी सेम टू सेम काढून ठेवले दोन दोन. <laughs> तर जेम्स खायला आहेत, कुरकुरे खायला आहेत, त्यानंतर इथं किटकॅट पण घेतलंय एक, है ना? हे बघ, ये बघ किटकॅट पण घेतलंय. तर
गाडीमध्ये रेडी व्हायला पहिली असत.
हा ना, तर आता मग आता आम्हाला घरी जायला परत तिला रेडी करायला वेळ लागला असता ना, म्हणून तिचं सामान आम्ही बॅगमध्येच आणलं होतं. तिला माहितच नव्हतं. तिला म्हणलं आता तुझं सामान आपण दिदीला देऊन टाकू, स्कूलला जायचं नाही तर, आहे ना?
ओके, बघू रेडी झाली बेबी.
पण आता हुशार झाली पिल्लू आणि जायचं म्हणती स्कूलला.
बाबा ना जाणार ना स्कूलला? जाणार बाळ माझं लय हुशार आहे.
ये हा. <laughs> तर आता रेडी झालेली आहे छान छान.
अच्छा. शूज.
तर आता मस्तपैकी टायमिंग झालेला आहे. किती वाजले आता? डॉट 9 वाजलेले आता. चला 9:15 पर्यंत सोडायचं गेटवरती. आणि प्रिशो, आजपासून आता पप्पा सोडायला येणार नाहीत, मम्मा पण नाही येणार, व्हॅनवाल्या काकांसोबत यायचं हा पिल्लू.
व्हॅनवाले काका आहेत ना, त्या व्हॅनवाल्या काकांसोबत यायचं. ओके.
मी तुला ओळख करून देतो ना.
ते शिंदे
आधी दिदी, आधी दिदी जशी आत्ता व्हॅन मध्ये हो, असली व्हॅन आहे ना ही असली, मग व्हॅन गेली.
काका आहेत छान छान. त्याच्यामध्ये तुझ्यासारखे छोटे छोटे बेबी
तुझ्यासारखे भरपूर सारे बेबी असतात त्याच्यामध्ये. बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, पप्पा येणार सोडायला न्यायला.
मग पप्पा येणार, पप्पा
चला झाली रेडी कसं तरी, तर बघू आपण.
बघू झालं रेडी.
हे घे जेम्स. ओके चला, फायनल पप्पा येणार सोडायला. ओके हे घे तुझी पिन, मला नको, मला केस नाही आहे तुझ्यासारखे मोठे मोठे. मला दे ना झुट्टू एक, मला दे ना ग. बरं डोळे दे ना, डोळे डोळे बघू तुझे डोळे, बघू बघू डोळे. <laughs> ओके चला, तर या ठिकाणी आता I think video stop करावा असं वाटत होतं आम्हाला, <laughs> कारण की आता रुटीन चालू झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपले नवीन व्ह्युअर्स जर असतील कोणी तर नक्की सबस्क्राईब करा. हा पिल्लू सांग ना, व्ह्यू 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 नवीन नवीन व्ह्युअर्सवाल्यांना सांग ना सबस्क्राईब करायला.
अजून नाही.
अजून आहे का? तू नुसते जेम्स खात बस.
तिचं लक्ष एका साईडला तिला काय.
ओके चला, tata, bye bye, thank you.